विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, I F T, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
विट्यात भवानी माळ येथील प्रभाग क्रमांक एक मध्ये श्रीराम प्राण प्रतिष्ठान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन.
या कार्यक्रमावेळी प्राणप्रतिष्ठा पूजा श्रीधर जाधव व सौ प्राजक्ता जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी कार्यक्रमात संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षा सौ शीतलताई बाबर यांच्या हस्ते रामरक्षा पुस्तकांचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रसाद म्हणून जिलेबी वाटप करण्यात आली. कार्यक्रमास महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमास ॲडव्होकेट विनोद गोसावी, इनामदार तात्या, विनायक तारळेकर, कारसेवक सुरेश शेंडे, मदन जाधव, सुजय गोसावी, सागर लोटके, पंकज पाटील, मनोज पाटील, आकाश गायकवाड, सर्व महिला व पुरुष वर्ग तसेच युवा वर्ग उपस्थित होते. Bureau report, seven star news.